नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न कायरा रोहित माने जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा 7वा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानाला क्वार्टर फायनलचा 6 नंबरचा आहे मानकरी. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी अभिराज सचिन बारपटे तुळसी दाबा विठ्ठलवाडी श्री अंबिका प्रसन्न सोमनाथ सेठ वांगी या गाडीचा 6वा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा 5 नंबरचा मानकरी. 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न काले या गाडीचा 5वा क्रमांकाला. श्री मायाका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं अमरापूरकरांचं मैदान आणि अमरापूरकरांच्या मैदानातला 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शरदभाऊ पुरकर यांचा हिंद केसरी विराटबाई या गाडीचा चौथा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी वैभव पवार अमरापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला. अमरापूरकरांच्या मैदानातला क्वार्टर फायनलचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न श्रेयस प्रमोद सेठ घुले पाटील, घुले पाटील तालीम संघ महादेवाडी पुणे या गाडीचा दुसरा क्रमांकाला. आणि अमरापूरकरांच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी श्री संत बाळोबा प्रसन्न कुमारी स्वरा निवृत्ती घाडगे गडशिंदे यांचा ब्लॅक टायगर विठ्ठल या गाडीचा पहिला क्रमांकाला. क्वार्टर फायनलच्या विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
अक्षर अहो म्हणजे इथं लगेच कळलं होय. एका मिनिटात येतो काय करणार? अहो नुसतं आकडे द्यायचं 1 2 3 4 एकला एकला सांग.
5 2ला 4, 3ला 3, 4ला 1, 5ला 2, 6ला 6, 7ला 7.
6ला.